Sairam electronics and batteries, electronic आणि इन्व्हर्टर बॅटरी यामध्ये mobile, laptop, L E D T V, fridge, washing machine, आटा चक्की, microwave oven, water purifier, home theatre. शून्य टक्के फायनान्सच्या भरपूर ऑफर्स. ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. राहुरी येथील सामाजिक कार्यकर्ते संदीप किसन रासकर सर यांनी भारताचे केंद्रीय कृषी मंत्री श्री शिवराज सिंह चौहान यांना नगर मनमाड या राष्ट्रीय महामार्गाच्या कामाबाबत निवेदन दिलं. या महामार्गाचं काम अत्यंत धीम्या गतीनं गेल्या कित्येक वर्षांपासून सुरू आहे. या रस्त्यावरती अनेक निरपराध लहान मुलं, ज्येष्ठ नागरिक आणि तरुणांचे बळी गेले आहेत. हा महामार्ग शनी शिंगणापूर आणि शिर्डीचे साईबाबा या भारतामधील प्रसिद्ध तीर्थक्षेत्राला जोडला गेलेला आहे. त्यामुळे अनेक भाविक भक्तांना देखील या रस्त्यावरील मोठमोठ्या खड्ड्यांचा सामना करावा लागतो. राहुरी शहरामधील अनेक नागरिक त्यामुळे त्रस्त आहेत. नगरला किंवा मनमाडला जायचं म्हटलं की अक्षरशः अंगावरती काटा उभा राहतो. शहरामध्ये वाहतुकीची कोंडीची समस्या तर नित्याचीच बनली आहे. केंद्रीय कृषी मंत्री यांना दिलेल्या निवेदनामध्ये संदीप रासकर सर यांनी या महामार्गाच्या आजूबाजूला शेतकऱ्यांना कशा प्रकारे पिकांच्या संदर्भात त्रास होत आहे याची देखील माहिती दिली. रस्त्यावरील धुळीचा त्रास हा नागरिकांबरोबर उभ्या पिकांना, व्यापारी वर्गाला देखील सोसावा लागतोय, याविषयी त्यांनी माहिती दिली. अपघातामध्ये जीव गमावलेल्या व्यक्तींच्या कुटुंबांना किती त्रास होत आहे हे देखील त्यांनी निवेदनामध्ये स्पष्ट केलंय. स्वतः केंद्रीय कृषी मंत्री श्री शिवराज सिंह चौहान यांनी देखील या कामाबाबत खेद व्यक्त केलाय. त्यांनी स्वतः शिर्डीवरनं शनी शिंगणापूरला जाताना अनुभव घेतल्यामुळे लवकरात लवकर कशा प्रकारे काम पूर्ण करता येईल याविषयी निश्चितपणे प्रयत्न करणार आहोत असं आश्वासन त्यांनी दिलं. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी उपस्थित सर्व नागरिकांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा दिल्यात. यावेळी केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या कुटुंबामधील पत्नी सौ साधना चव्हाण आणि सुनबाईंचा डॉक्टर ज्ञानेश्वरी रासकर आणि सौ कविता रासकर यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तसेच नवीन वर्षाच्या सुरुवातीच्या पहिल्या दिवसापासूनच सामाजिक उपक्रमास सुरुवात केल्याबद्दल श्री संदीप रासकर सर यांचे केंद्रीय कृषी मंत्री यांनी कौतुक केलं. यावेळी मामा रसवंतीचे मालक श्री कैलास आव्हाड यांना कृषी मंत्री यांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आहेत.
मामा जी, ये राहुरी का ये जो अभी का जो नेशनल हाईवे है ना, national highway five six one, बहुत दिनों से इसका काम और ये बहुत सारे लोगों की उसमें जान भी
हाँ, मैं देख रहा हूँ, पिछले साल भी नहीं, क्या ठेकेदार कुछ काम नहीं कर रहा क्या?
नॅशनल हायवे वन सिक्स
मैं बात करता हूँ.
हाँ, ठेकेदार क्या करता है, बार बार बदल.
महेश दाने, सी चोवीस तास, राहुरी.
कॉंग्रॅच्युलेशन वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा women's hospital, obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.